पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आज आपण पाहणार आहोत प्रकरण 20, मोठे उद्योजक व बांधकाम कंत्राटदार. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडे वडिलोपार्जित श्रीमंती होती. त्यांच्या वडिलांचा फुलशेतीचा मोठा व्यवसाय होता. त्या काळी पुणे शहरात फुलांचा पूर्ण व्यापार त्यांच्या ताब्यात होता. ज्योतिबांचे वडील गोविंदराव यांचे हिशोब लिहिण्यासाठी त्याकाळी एक पूर्णवेळ ब्राह्मण कारकून होता. आजही करोडोंचा व्यवसाय करणाऱ्याकडे पूर्णवेळ कारकून नसतो. याचाच अर्थ ज्योतिबांच्या घरी आर्थिक सधनता होती. आमच्या देशातील चरित्रलेखकांनी मोठ्या माणसाचे चरित्र लिहिताना ते लहानपणी भीक अथवा माधुकरी मागत होते, नगरपालिकेच्या दिव्यात अभ्यास करत होते अशा भटी बाबींना प्रचंड महत्त्व दिले. ज्योतिबांनी समाजकार्य, विशेषतः मोफत शिक्षण शाळा विनाअनुदानित चालविल्या. हा खर्च भागविण्यासाठी त्यांनी हातात भिक्षापात्र घेऊन दारोदार हिंडून भीक मागितली नाही. त्यांनी स्वतः एक बांधकाम कंपनी उभी केली. सुरुवातीला त्यांनी बांधकाम साहित्याचा पुरवठा केला. पुणे शहरातील येरवडा जवळील दगडी पूल, कात्रजचा पुणे सातारा रस्त्यावरचा बोगदा, खडकवासला धरण ही त्यांच्या कंपनीची बांधकामे आजही स्थापत्यशास्त्रातील उच्चतम नमुने आहेत. ही कामे ज्योतिबांच्या कंपनीकडून सुमारे 150 वर्षांपूर्वी झाली आहेत. याशिवाय मुंबई शहरातील फोर्ट भागातील अनेक इमारती व बोरीबंदर रेल्वे स्टेशन ज्योतिबांच्या कंपनीने बांधलेले आहेत. ह्या व्यवसायातून झालेला नफा ज्योतिबांनी बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी वापरला. त्यांच्या कंपनीचे नाव होते Pune Commercial and Contracting Company, स्थापना 1874. थोडक्यात ज्योतिबा स्वतः जगातील निवडक विद्वानांपैकी एक होते. त्यांचा विविध क्षेत्रातील अभ्यास शास्त्रशुद्ध होता. ते आर्थिकदृष्ट्या श्रीमंत होते, शारीरिकदृष्ट्या बलवान होते. त्यामुळेच त्याकाळी भिक्षुकशाहीविरुद्ध ते बहुजन समाजासाठी लढा उभारून टिकू शकले. त्यांच्या मृत्युपत्रात व्यवसाय लिहिताना कंत्राटदार असा आहे. त्यांनी सर्व मालमत्ता समाजसेवेसाठी अर्पण केली होती. अशा ह्या जगातील सर्वश्रेष्ठ अशा संस्कृतिपुरुषाचा मृत्यू पुणे शहरातच 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला. त्यांच्या पश्चात सयाजीराव महाराज गायकवाड व राजर्षी शाहू महाराज यांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी ज्योतिबांचे कार्य वाढवले. ज्योतिबांच्या सहकाऱ्यांना मदत केली. केशवराव जेधे व दिनकरराव जवळकरांनी समाज प्रबोधनाचे प्रचंड कार्य केले. ज्योतिबांनी प्रचंड मोठा सत्कार ब्रिटिश शासनाने केला.
जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिली. नेल्सन मंडेला ह्या आफ्रिकन नेत्याने गुलामगिरी ह्या पुस्तकाची इंग्रजी भाषेतील अर्पणपत्रिका वाचल्यावर गुलामांच्या हक्कासाठी लढणारा जगातील पहिला महामानव असा विचार मांडला. विठ्ठल रामजी शिंदे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर, भाऊराव पाटील, नारायण मेधाजी लोखंडे, मुकुंदराव पाटील, ताराबाई शिंदे, पंढरीनाथ पाटील, तानुबाई बिर्जे, डॉ. पंजाबराव देशमुख अशा विविध नेत्यांनी ज्योतिबांचे कार्य गावोगाव पोहोचविले. महात्मा ज्योतिबा फुले हेच ह्या देशातील प्राथमिक शिक्षणाचे जनक आहेत. स्त्री शिक्षणाचे एकमेव जनक आहेत. महात्मा फुले पुण्यात राहत असताना त्यांच्या घराचा क्रमांक 395 गंजपेठ होता. फुलेंचे तत्त्वज्ञान ज्या घरात जन्माला आले ती चौकट भारतात निर्माण व्हावी यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार करताना त्यात 395 कलमे घातली. एवढे फुलेंचे महत्त्व आहे. ग्रामीण शहरी भागातील बहुजन समाजातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, श्रमकरी कुटुंबातील मुलं-मुली भरपूर प्रमाणात शिकायला लागले आहेत. साक्षरतेचा उपयोग करून आमदार, खासदार, मंत्री, कलेक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, वकील, सचिव, मुख्य सचिव, राज्यपाल, राष्ट्रपती, न्यायाधीश अशा विविध पदावर पोहोचलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या प्रचंड श्रीमंत झालेला बहुजनामधील बहुधनवर्ग, नवश्रीमंत वर्ग पूर्णपणे भटाळलेला आहे. तो भिक्षुकशाहीचा हस्तक झाल्यामुळे जास्त घातक झाला आहे. सुशिक्षित, अशिक्षित, निरक्षर बहुजन समाज आजही अज्ञानापोटी सर्व प्रकारच्या विकासापासून दूर आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा मृत्यू होऊन आज 110 वर्षे होऊन गेलेत. पण एवढ्या वर्षात आम्ही शिवाजी, ज्योतिबा, शाहू, आंबेडकर, गाडगेबाबा यांच्या विचारांची एकही शाळा काढू शकलो नाही. बहुजन समाजाने शैक्षणिक संस्था खूप उघडल्यात. आता 99% प्राथमिक शिक्षण बहुजन समाजातील आहेत. पण त्यांना त्यांच्या पोटापलीकडे काहीच दिसत नाही. त्यांना थोडीफार अक्षरओळख आहे. हीच त्यांची गुणवत्ता. ते काय शिकतात हे त्यांनाही समजत नाही. नोकरी मिळवण्यासाठी मरमर करतात व नोकरी मिळाल्यावर टिकवण्यासाठी स्वाभिमान विकून चमचेगिरी करण्यातच मरतात. ज्या समाजातील शिक्षकच मानसिक व बौद्धिक गुलामगिरीत असेल तेथे नवपिढी गुलामीच तयार होणार. भटशाही उद्दिष्ट कधीच बदलत नसते. ती उद्दिष्ट साध्य करण्यासाठी डावपेच बदलत असते. ज्योतिबांच्या चळवळीस 100% यश होऊन ह्या देशातील बहुजन स्त्री-पुरुष साक्षर होणारच याचा प्रतिगामी चळवळीत अंदाज होताच. त्यामुळेच त्यांनी शिक्षणच नासवून टाकले. बहुजन समाजाचे दुश्मन असलेले लोक परशुराम वामन हे अवतार ठरवून आमच्या दैनंदिन पूजनात आणले. त्याच वामन परशुरामाचे चित्पावन कोकणस्थ ब्राह्मण वंशज चिपळूणकर, टिळक, चाफेकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना जिवंतपणी मारण्याचा प्रयत्न केला. त्यांची जमेल तेवढी निंदानालस्ती केली. त्यांच्यावर मारेकरी पाठवले. त्यांचे साहित्य जाळून टाकले. त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला.
त्यांना ब्रिटिशांचे हस्तक ठरविले. ते ख्रिस्त धर्माचे झाल्याचा प्रचार केला. ज्योतिबांनी बहुजन समाजासाठी उघडलेल्या अनेक शाळा बंद पाडल्या. ज्योतिबास मदत करणाऱ्या ब्राह्मणांनाही मारले. आमच्या अस्मितेवर टिळकांनी लाथा मारल्या. तेली, माळी, धनगर, कोळी, न्हावी, कुणबी, चांभार, महार यांना विधिमंडळात पाठवून काय करायचे हा जाहीर प्रश्न टिळकांनी अथणी कर्नाटक सभेत विचारला होता. दुर्दैवाने महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या टिळकांचे भव्य चित्र लावलेले आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.